नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 45 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी आवक आलेली फक्त 2 क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 7190 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6630 रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 10 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7069 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6069 आणि सर्वसाधारण दर.